नमस्कार मंडळी, जर तुम्हाला या कथेचा आधीचा भाग आवडला असेल तर पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच अशा नवीन आणि रोमांचक कथा पाहण्यासाठी आमचे व्हिडिओज पाहत राहा. प्रेमाचे हे बंध अनोखे, भाग बावीस. सर प्लीज, मी पटकन घेऊन येते. तू ऐकणार नाहीस, जा, पण पटकन ये. विराजस गाडी साईडला घेतो. वृंदा पटकन फळं घेऊन येते. तसे ते निघतात. वृंदा, तुझ्या घरी कोण कोण असतं? तो तिला शांत बसलेलं बघून स्वतःच बोलायला सुरुवात करतो. मी, माझे आई बाबा, आई अप्पा आणि माझी छोटी बहीण. काका काकूही आहेत, पण ते वेगळ्या घरी राहतात. त्यांना एक मुलगा आहे, तो पुण्याला असतो कामासाठी. आत्याचं नुकतंच लग्न झालं आहे. तिला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. त्या दोघांचंही लग्न झालं आहे. वृंदा तिच्या घरच्यांबद्दल सांगते. ओ, माझ्या घरी मी आणि माई आजी आम्ही दोघंच असतो. तसे नातेवाईक आहेत पण नावापुरतेच. पण हो, शालिनी आंटी आहे, माई आजींची बेस्ट फ्रेंड. आणि बाकी सगळा स्टाफ आमचीच फॅमिली आहे. विराजस प्राऊडली स्माईल करत बोलतो. वृंदा त्याच्याकडे बघून स्माईल करते. बोलता बोलता दोघं घरी पोहोचतात. विराजस जशी गाडी थांबवतो तशी वृंदा नर्वस होते. वृंदा, उतरतेस ना? विराजस तिला विचारात बघून आवाज देतो. हो. वृंदा गाडीतून उतरून त्याच्या मागोमाग हळूहळू चालत होती. माई त्यांचीच वाट बघत होत्या. गाडीचा जसा आवाज आला तशा त्या दरवाजाजवळ येऊन थांबल्या. माई आजी, विराजस त्यांना आवाज देतो. Welcome Vrinda बेटा, माई आजी तिच्याजवळ येत स्माईल करत म्हणतात. Thank you, Vrinda smile करत बोलते. कशी आहेस? त्या तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवत विचारतात. मी मस्त, तुम्ही कशा आहात? वृंदा त्यांच्या पाया पडत विचारते. तू आलीस ना मग ठणठणीत, बोलत त्या तिला हॉलमध्ये घेऊन येतात.
हाय वृंदा. शालिनी. वृंदा ही माझी friend Shalini. Hello. Vrinda smile करत शालिनींच्याही पाया पडते. वृंदा, अगं मी तुला सांगितलं होतं ना शालिनी आंटी, विराजस तिला आठवण करून देतो. ओ कम ऑन प्लीज, ते आंटी नको बोलूस राज, ओल्ड झाल्यासारखं वाटतं, शालिनी कसंसच तोंड करून म्हणते. Yes my beautiful sweetheart, Virajas तिच्या मिठीत जात बोलतो. माई, आजी आणि वृंदा एकमेकींकडे बघून हसतात. ए, पण आता हे माझं नाव तू चेंज केलं पाहिजेस, कारण ब्युटिफुल तर वृंदा आहेच आणि आता काय तुझी स्वीटहार्टही होईल, त्या डोळे मिचकावत विराजसला चिडवतात. वृंदाला उगीचच लाजल्यासारखं वाटतं. विराजसही मान फिरवून गालात हसतो. मॅडम, हे तुमच्यासाठी. वृंदा फळाची बॅग माईंच्या हातात देते. काय गं, ह्याची काय गरज होती? आणि आता मॅडम नको बोलूस, आजी म्हण, त्या हक्काने तिला सांगतात. माई आजी, तिची आई म्हणते कोणाच्या घरी पहिल्यांदा जाताना रिकाम्या हाताने जात नाही, बरोबर ना वृंदा? विराजस वृंदाच्या आधी बोलतो. हो, वृंदा हसत होकार भरते. चहा स्नॅक्स घेत त्यांच्या हलक्या फुलक्या गप्पा सुरू होतात. हसण्याचे, मोठ्याने बोलण्याचे आवाज खूप दिवसांनी घरभर घुमत होते. माई आणि शालिनी किती मनमोकळ्या गप्पा करत होत्या तिच्याशी आणि तीही खुलून बोलत होती त्यांच्याशी. विराजस त्या तिघींना फक्त बघायचं काम करत होता. मगाशी आलेलं दडपण आता पूर्णपणे नाहीसे झाले होते वृंदाच्या मनावरून. सगळे नोकर वृंदाला बघून हळूच कुजबुजत होते. त्यांच्या चेहऱ्यावरही आनंद दिसत होता वृंदाला पाहून. वृंदा बेटा, तुझं काय मत आहे माझ्या विराजसबद्दल? त्याने मला तुझ्याबद्दल सांगितलं, पण मला तुझं मत जाणून घ्यायचं आहे. माई थेट मुद्द्यावर येत बोलतात. माई आजी, सरांनी मला विचारलं, ते म्हणाले की जर तुम्हाला मी आवडले तर ते आमच्या लग्नाचा विचार करतील. तसंच माझंही आहे. तुम्ही माझ्या घरच्यांशी बोला, त्यांचा जो काही निर्णय असेल तो मला मान्य असेल.
नक्कीच बेटा, खूप छान विचार आहेत तुझे. पण तुला स्वतःला आवडला का विराजस? माई आजी हसत तिच्या स्वतःचं मत विचारतात. हो, म्हण म्हणजे तो कोणाला नाही आवडणार? हँडसम आहे, उत्तम शिक्षण झालं आहे, स्वतःच्या पायावर उभा आहे. एका मुलीला अजून काय हवं असतं? वृंदा विराजसकडे बघायचं टाळत थोडी घाबरत बोलते. गुड. मग तुला लग्नानंतर बाहेर काम करायला आवडेल का? माई आजी तिला विचारतात. हो माई आजी, त्याची दोन कारणं आहेत. एक तर माझं कुटुंब आणि दुसरं म्हणजे आपल्याला कोणावर अवलंबून राहायची गरज नाही. आपल्याला स्वतःची एक ओळख मिळते. वृंदा ठामपणे तिचे विचार मांडते. हम्म, बरोबर. स्वयंपाक येतो का तुला? हो, व्हेज नॉनव्हेज दोन्ही येतं, वृंदा म्हणते. अरे वा, उत्तम. मग आता मला सांग, कधी बोलायचं तुझ्या घरच्यांशी? माई आजी हसत विचारतात. म्हणजे तुम्ही म्हणाल तेव्हा, पण आधी मला थोडी कल्पना घरी द्यावी लागेल. मी काहीच बोलली नाही आहे घरी, वृंदा घाबरून अडखळत म्हणते. नो प्रॉब्लेम, तू त्यांचा नंबर देऊन ठेव आणि तुझं घरी बोलून झाल्यावर मी फोन करून बोलेन त्यांच्याशी. माई तिची काळजी समजून बोलतात. इथे कोणाकडे राहतेस मग बाळा तू? शालिनी तिला विचारतात. भाड्याच्या घरात राहते आणि पेइंग गेस्ट म्हणून. बाबांचे मित्र आहेत ना, त्यांनी शोधून दिलं घर. माझ्यासोबत अजून दोन मुली राहतात, वृंदा शालिनीला सांगते. माई आजी, मी गावी जाणार आहे दोन दिवस. माझ्या आईअप्पांचा पन्नासावा लग्नाचा वाढदिवस आहे म्हणून. मी तेव्हा बोलेन मग मी घरी. वृंदा हळूच मान खाली घालत म्हणते. अरे वा, आमच्याकडूनही तुझ्या आई आप्पांना शुभेच्छा दे. आणि हो, तुझ्या घरी लवकर बोलून घे, म्हणजे तू लवकर माझी नातसून बनून माझ्याकडे येशील. माई हसत तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतात. माई आजी, अजून ती आली नाही तर लगेच पक्ष बदलला का? विराजस नाटकी रागावत बोलतो. हो मग, तुला माहिती आहे मला ना मुलगी हवी होती, पण झाला मुलगा. म्हटलं एक छोटी नात तरी मिळेल, पण झाला हा बोका. म्हणून मग आता मी माझ्या नातसुनेचे खूप लाड करणार, जसे तुझ्या आईचे करायची तसे. तू बस असाच. माई मुद्दाम त्याला चिडवत बोलतात. आता असंच करणार ना तू माझ्याशी? विराजस तोंड पाडत बोलतो. बघितलंस का वृंदा, नुसते लाड पुरवायचे असतात ह्याला माझ्याकडून. जरा म्हणून दुसऱ्या कोणाचं लाड कौतुक केलं की ह्याला झोंबतं. माई हसत विराजला जवळ घेतात. माई, जेवणाची तयारी झाली आहे. तुम्ही म्हणत असाल तर पानं वाढायला घेऊ का? राखी समोर येत माईंना विचारते. हो घे, चालेल, माई सांगतात. अगं पॅडी, पाऊस बघ बाहेर किती पडतोय, मला निघायला हवं आता, शालिनी म्हणतात. हो, संध्याकाळपासून जोर धरलाय. तू काय जाशील पंधरा मिनिटात, माई सहजपणे बोलतात. तरी पण ग, तुला मुंबईचं माहिती आहे ना, जरा पाऊस पडला की रस्ते तुंबतात, शालिनी वैतागून बोलतात. हो ग, पण तू नीट जाशील. आपल्या इथे नाही साठत एवढं पाणी, नको काळजी करू. मा पाहिजे तर आज इथेच थांब. नको ग, हे घरी एकटे आहेत. मी फक्त वृंदाला भेटायला आले होते. शालू, तुझी कारणं पुरे झाली. मी तुला काही जेवल्याशिवाय पाठवणार नाही, त्यामुळे अजिबात नखरे करू नकोस. माई शालिनीवर थोड्या रागवतात. बरं बाई, चल मग लवकर. शालिनीला माहिती असतं पॅडी काही आपल्याला जेवल्याशिवाय घरी जायला देणार नाही. विराजस वृंदाच्या मागून जात होता. मग कशी वाटली माझी फॅमिली? तो तिच्याजवळ झुकून विचारतो. छान आहे, वृंदा स्माईल करते. माई आणि शालिनीही मागून दोघांना बघत हसत होत्या. आता तरी खुश ना मॅडम? शालिनी वृंदा आणि विराजसकडे बघत माईंना विचारतात. हो, खूप खुश. तुला कशी वाटली वृंदा? खूप सुंदर आणि मनमिळाऊ. मला तर खूप आवडली. मानलं पाहिजे विराजसच्या चॉईसला. शालिनी विराजसचं कौतुक करत बोलतात.
तुला एक सिक्रेट सांगू? मी जेव्हा तिला पहिल्यांदा फॅक्टरीमध्ये भेटले ना, तेव्हाच ती मला मनात घर करून गेली होती. त्याने जर कोणती मुलगी पसंत केली नसती तर मग मी वृंदालाच मागणी घालणार होते. माई हळूच शालिनींना सांगतात. बघ, तुझ्या कान्हाने सगळं जुळवून आणलं, तुला काही करायची गरज नाही, शालिनी हसत बोलतात. हो ना, माई मनोमन हात जोडून त्यांच्या कानाचे आभार मानतात. जेवताना त्यांचं बोलणं सुरूच होतं. विराजस माई आणि वृंदाकडे बघत होता. दोघी एकदम मिसळून गेल्या होत्या. किती बडबड चालू होती दोघींची, जशा काय एकमेकींच्या मैत्रिणी. माईंनी पावसाचं कारण काढून वृंदाला त्यांच्याकडे थांबवून घेतलं. शालिनी मात्र जेवून निघून गेल्या होत्या. माईंनी वृंदासाठी गेस्ट रूम उघडायला सांगितली. रात्री झोपतानाही त्या दोघींच्या माईंच्या रूममध्ये गप्पा रंगल्या होत्या. विराजस मेडिसिन घ्यायला आला होता, तर त्याआधीच माईंनी त्या घेतल्या होत्या. वृंदानेच त्यांना त्यांच्या मेडिसिन दिल्या होत्या. माई आजी, आता थोडा आराम करा, बस झाल्या गप्पा, बाकीच्या उद्या गप्पा करा. विराजस त्यांना जागरणाचा त्रास व्हायला नको म्हणून काळजीने म्हणतो. हो माई आजी, आता आराम करा तुम्ही, आपण उद्या बोलू. वृंदाही त्यांना आराम करायला सांगते. असं म्हणतेस, ठीक आहे, माई हसून बोलतात. दोघेही त्यांना गुड नाईट म्हणून बाहेर निघून येतात.